फरक फक्त इतकाच होता, वैष्णवीच्या जावेला नवऱ्याचा पाठिंबा होता, पण वैष्णवीला नवऱ्याचं प्रेम नव्हतं. पाठिंबा तर दूरची गोष्ट. ती सुद्धा संकटात होती, तिलाही त्रास होता, पण तिच्या नवऱ्याने तिला समजून घेतलं, सगळ्यांपासून दूर ठेवलं आणि तिचा जीव वाचवला. पण वैष्णवी, ज्याच्या नावाशी ती जोडली गेली होती, त्याचं तिच्यावर प्रेम नव्हतं. त्याला तिचं अस्तित्वही नको होतं, त्याला फक्त तिचं पैशाचं साधन हवं होतं. इथेच चूक झाली, फार मोठी चूक. ज्याच्या प्रेमावर विश्वास ठेवला तोच तिचा शत्रू ठरला. जोडीदार फक्त सोबत चालणारा नसतो, तो संकटात कवच बनणारा असतो. असा जोडीदार वैष्णवीचा नसता तर ती आज आपल्यात असती. फरक.
आपण सासरच्यांसाठी सगळं विसरतो, स्वतःला संपवतो, पण शेवटी तेच लोक आपल्या संस्कारावर बोट ठेवतात. का? कारण आपण गप्प बसतो, आपण त्यांच्याशी मर्यादित राहतो, त्यांचा मान ठेवून राहतो.
माहितीये, तू एकटी सुद्धा एवढी सक्षम आहेस की जग झुकवू शकतेस. तुला कोणाच्या आधाराची गरज नाही, तू स्वतःचा आधार स्वतःच आहेस. तुझी नजर निर्भीड असावी, तुझे निर्णय तुझ्या मनाने असावेत. कोणीतरी अन्याय केला तरी तू झुकू नको, लढ. तुझी शक्ती तू विसरलीस म्हणून आज प्रश्न पडतोय, पण एक लक्षात ठेव, शक्ती कुठून नाही आली, ती तूच आहेस. काय आहे?
तर आपण गुंतून नका राहू, वेळ आली तर बाहेर पडता आलं पाहिजे. कोणी सोबत असो वा नसो, स्वतःवर प्रेम ठेवा, एवढं स्ट्रॉंग व्हा, कुणाची साथ लागली पाहिजे असं कधीच वाटू नये. मुली, एखादी तरी व्यक्ती आपल्या आयुष्यात असावी जिला न सांगताच आपल्या मनातलं कळावं, न रागवताच मी चिडले आहे हे कळावं, मी शांत आहे त्यामागचे खरं कारण उमजावं. त्याप्रमाणे मिळते पण टिकत मात्र नाही. का माहिती आहे? कालांतराने नकळत जी समजून घेणारी व्यक्ती असते ना, तिच्यापर्यंत आपण कितीही ओरडलो, चिडलो, रडलो तरी आपला आवाज नाही पोहोचत.
बाळा वैष्णवी, माझं दुःख एवढं खोल आहे की त्याला तळच नाही. दररोज तुझी आठवण येते आणि माझे डोळे तुलाच शोधत राहतात. माझं मन जे आहे ना ते रोज वाट पाहतं ग, आज तरी येशील का, उद्या तरी एकदा दिसशील का? पण माझ्या वाटेला येतात ती फक्त स्वप्न. तुझी माझी भेट होते ती फक्त स्वप्नामध्ये, कारण तू समोर खरंच येतच नाही काही. माझ्या मनाला आजही असं वाटतं कधीतरी तू येशील, दिसशील, हसशील आणि म्हणशील, आई मी आले ग. पण हे दुःख, हे वाट पाहणं कोणत्याच आईच्या नशिबात येऊ नये हे देवाला मी दररोज सांगते ग. पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, तू काळजी करू नकोस. तुझं गोड बाळ माझा वैष्णव मी मनापासून जीव ओतून मायेनं प्रेमानं जपेन आणि वाढवेन, कारण तो आहे म्हणूनच मी आहे. तुझ्या आठवणींनीच माझा श्वास चालतोय, तुझं नाव घेऊनच मी दिवस काढते. बाळा, एक दिवस तरी परत ये, आई अजूनही वाट पाहते, अगदी त्याच उंबऱ्यावर. बोलावं तुझ्याबद्दल.
आणि काय काय बोलावं. दररोज एक तुझी आठवण नव्या रूपात समोर येते. दररोज तू नव्याने स्वप्नात येते. कधी शांतपणे हसताना तर कधी रुसून बसलेली. सगळं काही असं वाटतं जसं तुझ्याशिवाय अधुरं होतं. पण हे सगळं एक भ्रम, एक स्वप्न आहे का? कधी कधी वाटतं तू समोर यावं आणि म्हणावंस, ए, मी इथेच आहे अजूनही. वैष्णवीताई, तुझी आठवण फक्त आठवण राहिली नाही, ती आता श्वासात मिसळून गेलेली आहे हे आज जाणवतंय प्रत्येक वेळेस श्वास घेताना. खूप त्रास होतोय ग ताई, खूप वेदना होतात ज्या शब्दात देखील मांडता येत नाहीत. वडिलांच्या डोळ्यातलं पाणी एवढं तरी नका घेऊ रे. किती सहन करणार त्या आई वडिलांचे डोळे? सगळं जग तुम्ही जिंकता पण त्यांचं पाणी जिंकू शकत नाही. त्या डोळ्यातून वाहिलेलं पाणी जे तुमच्या घराचं भवितव्य पण उलटवू शकतं. आजपर्यंत त्यांनी जे काही सगळं सहन केलंय, तुमचं कटू बोलणं, तुमचे टोमणे, तुमचा अपमान, आता काय होतंय तुमच्यासोबत? सगळं बाहेर येतंय ना? एक एक सच्चाई समोर येते आहे. तुम्ही म्हणाला घरच्या मुलीच्या डोळ्यात पाणी येऊ द्यायचं नाही, ती आपल्या घरची लक्ष्मी आहे. पण तुमच्या घरी जी सून म्हणून आली ती पण कुणाच्या तरी घरची लक्ष्मी आहे ना? ती कुणाच्या तरी काळजात गोंजारलेली लेकच आहे ना? तिच्या डोळ्यात पाणी आणताना तुमच्या मनाला थोडासाही ठणकलं नाही का रे? तिच्या आईवडिलांच्या हृदयात जी कळ उठते ती तुम्हाला जाणवत.